वाढत्या पुण्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी, पुण्याच्या लोकांच्या सुविधांसाठी पुरंदरमध्ये अनेक प्रकल्प येत आहेत. त्यातीलच एक प्रकल्प म्हणजे रिंग रोड असेल किंवा पुरंदर विमानतळ असेल, असे प्रकल्प पुरंदरमध्ये येत असताना पुरंदरच्या काही शेतकऱ्याकडून या प्रकल्पाला विरोध होताना आपल्याला पाहायला मिळते. याबद्दलच बोलण्यासाठी आपल्याबरोबर पुरंदरचे आमदार vijayshivatare आहेत. बापू, काय सांगाल, पुरंदरमध्ये विमानतळासारखा प्रकल्प येतो, त्याचबरोबर रिंग रोड सुद्धा होतोय, मात्र याच्यामध्ये कुठेतरी शेतकऱ्यांची फसवणूक होती असं शेतकऱ्यांकडून म्हटलं जातं. पुरंदर विमानतळाच्या बाबतीत सुद्धा आता लोकांनी मोर्चा काढला होता आणि पुरंदर विमानतळाला आमचा विरोध आहे असं म्हटलं होतं, काय सांगाल?
असं आहे की राज्यामध्ये कोणताही प्रकल्प घ्या, तुम्ही जलसंपदा खात्याकडून झालेले प्रकल्प पहा, 5-5 हजार हेक्टर जमिनी एका एका मोठ्या मोठ्या प्रकल्पात, कोयना असेल, उजनी असेल, जायकवाडी असेल, आणि या प्रकल्पामुळे राज्याचं चित्र बदलून गेलं आहे. उजनीमुळे अख्खा सोलापूर जिल्हा जो दुष्काळी होता तो पूर्ण आज 13-13 18-18 कारखाने आहेत. कोयनेमुळे 2000 मेगावॉट वीज आणि त्याच्याबरोबर लाखो हेक्टरला पाणी मिळत आहे. त्यावेळेस जेव्हा प्रकल्प होत असतात त्यावेळेस आपली जमीन जाते, नैसर्गिकरित्या शेतकऱ्यांचा विरोध असतो, कुणाला आपलं गाव सोडून बाजूला जायची इच्छा नसते आणि त्याच्यामुळे सर्व ठिकाणी हे विरोध होत असतात सगळ्या प्रकल्पामध्ये. तसे इथे होत आहेत. लोकांना समजावणे, लोकांना विश्वासात घेणे. रिंग रोडच्या बाबतीत तुम्ही सांगताय उलट आहे. रिंग रोडच्या बाबतीत तक्रारी फक्त एखाद दुसरी आहे, 5% तक्रारी आहेत. 95% लोकांनी अवॉर्ड घेऊन पैसे घेऊन मोकळे झाले. ज्या शेतकऱ्याने एकत्रित 25,000 पाहिले नव्हते त्या शेतकऱ्याला 2.5 कोटी 3 कोटी सुद्धा मिळालेली अशी उदाहरणं आहेत.
रिंग रोडच्या बाबतीत बापू तुम्हाला विचारतो की झेंडेवाडी परिसरातील काही शेतकरी आहेत की त्यांनी असं म्हटलं की इथं आमच्याबरोबर सापत्नपणाची वागणूक दिली जाते किंवा शेजारच्या शेतकऱ्याला चांगला भाव दिला जातोय, आमच्यासाठी कमी दिला जातोय.
नाही नाही, काही ठराविक केसेस आहेत, मी स्वतः बघतोय त्याच्याकडे. आमचे राजू शेठ झेंडे जे तिथले नेते आहेत ते बारकाईने लक्ष देत आहेत. काही ठिकाणी काय झालं आहे, विहीर आहे, पाईपलाईन आहे, कनेक्शन आहे विहिरीवर, पण बागायत केलेलं नाही त्याने. आज त्याला परवडत नाही किंवा घरातलं कोण करता माणूस नाही म्हणून ती 2 एकर जमीन पडीक आहे. त्यांनी दाखवताना ती जिरायत दाखवली आहे. पाईपलाईनचे पैसे देत आहेत, विहिरीचे पैसे देत आहेत आणि दाखवताना जिरायत दाखवतात. आज माझ्याकडे यावर्षी मला नाही पीक करायचं, या अशा चुका काही झालेल्या आहेत. त्या चुका MSRDCच्या अधिकाऱ्यांना, त्याचप्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांना, लँड ॲक्विशन ऑफिसरला आणि प्रांतांना नजरेस आणून दिल्या आहेत. या सगळ्या केसेसवर पुन्हा चर्चा करून, पाहणी करून त्याच्यावर निर्णय घेता आहेत. ते काही निर्णय झाले सुद्धा. त्यामुळे ओव्हरऑल तुम्ही रिंग रोडला विरोध अजिबात नाही. रिंग रोड
नाही, रिंग रोडला पूर्ण लोकांचा विरोध नाही. मी काल ज्यांच्याशी बोललो त्यांनी देखील म्हणले आमचा विरोध नाही, पण आम्हाला जो मोबदला दिला जातोय तो चुकीच्या पद्धतीने दिला जातोय.
त्यांचे दोघा साहेबांची जी नाही, मग त्या सगळ्या केसेसची चौकशी सुरू आहे.